नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. माझ्या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो खूप दिवसांनंतर मग मी व्हिडिओ टाकतोय चॅनलवरती, कारण त्याचं कारण पण तसं होतं, कारण मी आजारी होतो एक पंधरा दिवस, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकता नाही आला चॅनलवरती. काल आषाढी एकादशी होती आणि आज तुळशींची लग्न आहेत, तर आम्ही तुळस सजवतोय.
इकडे आरोहीने प्लास्टिकची जी फुलं आहेत ना घरातून आणली आहेत बाहेर, जी आम्ही गणपतीला किंवा आणखीन कोणत्या कार्यक्रमाला किंवा आणखीन कोणकोणत्या सणांना किंवा उत्सवांना जी फुलं वापरतो सजवायला घर वगैरे किंवा आणखीन काय काय, तर ती सर्व फुलं आहेत ती आणली आहेत बाहेर, प्लास्टिकची फुलं. आणि तिने बरंचसं जे काम आहे ते केलं आहे, म्हणजे जे वरती मंडप लग्नासाठी सजवलं आहे ते काम पूर्णच जवळजवळ झालं आहे. फक्त लायटिंगचं जे काम आहे तेवढं बाकी होतं, ते मी आता करतो आहे. तुळशीमध्ये ऊस मामांना पण उभं केलं आहे. बाकी आणखीन काय काय आवळा चिंच टाकतात ते आहे, ते नंतर ठेवणार त्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर तुळशीला आतमध्ये सजवायचं काम बाकी आहे, ते नंतर केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो बघायला मिळेल. इकडे तुळस आहे बघा. आणि तुळशीची जी लग्न आहेत ती पंढरपूरमध्ये काल एकादशीच्या दिवशी लागतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग आपल्या गावामध्ये लागतात. मित्रांनो तुम्ही पण मला कमेंट करून सांगू शकता तुमच्याकडे तुळशींची लग्न कोणत्या दिवशी लागतात ते. चला बघूया पुढे आणखीन काय काय सजावट बघायला मिळेल. तर मित्रांनो समोर तुम्हाला दरवाजासमोर रांगोळी काढलेली दिसते, इकडे वरती थोडीफार लाइटिंग केली आहे. त्याचबरोबर हे जे काळ्या कागदामध्ये आहे इथे भात झाकून ठेवलं आहे, तिकडे पण आहे समोर पंखा पण आहे बघा, इथे वाळवण्यासाठी भात पंखा उभा केला आहे. यावर्षी पाऊस उशिरापर्यंत पडत होता, त्याच्यामुळे भात उशिरा झोडून झालं आणि ते वाळवायचं शिल्लक आहे आणि म्हणून ते तिथे ठेवलेलं आहे. इकडे मशीन ठेवली आहे बघा, भात झोडणीची मशीन आहे इकडे. त्याचबरोबर आता अंगण सारवलं आईने सकाळीच मस्तपैकी शेणाने, आणि असा मंडप आम्ही घातला आहे, थोडीफार लाइटिंग केली आहे, तुळशीला पण असं सजवलं आहे फुलं वगैरे लावून. बघा कसं सजवलं आहे. तुमच्याकडे कसं सजवतात आणि तुम्हाला काय वेगळं वाटलं असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो. तर अशी आमच्या इकडे तुळशीची लग्नाची तयारी झालेली आहे. आता तुळशीची लग्न सुरू होतील ते पण आपण बघूया.
डबल येतो मला.
तुला काय आता तुझ्या गोष्ट काय
संजय काय लाया टाकू
टाकली आता त्याला काय करायचं ते बघू.
काय लाया या काय
पोरं करतील बरोबर.
हे काय नेमकं?
अरे वाजव.
काय
भेटले.
इकडे भेटले हा या लवकर.
मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा
कितीचा काय
बहुगलबलान करणे पूजांतरा मंगलम शुभलग्न सावधान.
मच्चा विचारिते नरहरी ले कृती ते श्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे सावधान.
ह्याला तिकडे इथं होतं माझी बॅटरी नाही.
माळ.
मी पण पाटील.
पाटील.